काय मग बाप्पा आले तर बाप्पासाठी मोदक तर व्हायलाच पाहिजे. मोदक बनवण्यासाठी मी खोबऱ्याची वाटी घेतली आहे. आपण हे खोबरं किसून घेऊ. आपलं खोबरं इथं किसून झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. किसलेलं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढू. आता आपण यात चवीपुरती साखर ॲड करू. यात आपण टाकू थोडीशी विलायचीची पूड. आता हे छान बारीक करून घेऊ. आपलं सारण तयार झालेलं आहे. साईडला मी गव्हाची कणिक मळून ठेवलेली आहे. आता आपण गव्हाच्या कणकीच्या पाऱ्या तयार करून घेऊ. गव्हाच्या कणकेच्या छोट्या छोट्या पाऱ्या लाटून घेऊ. पहिले सर्व पाऱ्या लाटून घ्यायच्या, मग सर्वांमध्ये सारण भरायचं. गव्हाच्या पाऱ्या लाटत असतानाच मी इकडे कढईत तेल पण तापवायला ठेवलंय, म्हणजे आपल्या मोदक होऊस्तोवर आपलं तेल पण छान तापतंय. आपल्या पाऱ्या लाटून तयार आहेत. आता आपण सारण भरायला घेऊ. बाप्पाचं आगमन झालं आणि आमच्याकडे छान पावसालाही आज सुरुवात झाली आहे. तब्बल दोन महिन्यानंतर आमच्याकडे पाऊस चालू झाला.
अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक तयार करून घेऊ. आमच्याकडे मोदक तयार करताना एका मोदकात थोडंसं मीठ टाकतात. असं म्हणतात की हा मिठाचा मोदक केलाय तर त्याच्या बाप्पा सर्व इच्छा पूर्ण करतात. तुमच्याकडे पण असा मोदक करतात का? कमेंट करून नक्की कळवा. आपले इथे सर्व मोदक तयार करून झाले आहेत. आता आपण मोदक तळून घेऊ. लालसर रंगावर मोदक छान तळून घेऊ. मोदक छान तळले गेले. आपले मोदक इथे तळून छान तयार आहेत. तर मग तुम्ही कधी करताय बाप्पाच्या आवडीचे मोदक?